राम राम शेतकरी बंधूंनो, सर्व शेतकरी बंधूंना सांगण्यात येते की बघा, आज मी जुंधळा बडी ज्वारी म्हणजे माझ्यापेक्षा वरी आहे, उंच आहे ज्वारी. लय भरपूर कष्टानं फवारावं लागते आजचा फवारा. मला काय सांगावं, आणि तोंड वगैरे सगळं बांधून घ्या म्हटलेलं आहे. सर्व औषध बरोबर नाही, लय डेंजर औषध आहे म्हटलेलं आहे. तरी बघा मी काय इथं फवारा पण घेऊन आलो आहे. आता जस्ट पाणी भरलो आणि हे पहा इथं घागर आहे सिंटॅक्सच्या जवळ भरून ठेवलेली. आणि हे बघू शकता तुम्ही औषध, हे औषध पण आणलेलं आहे, डेंजर औषध आहे म्हणले ते दुकानवालं, बघू शकता तुम्ही. तरी आज माझा फवारा चालू होणार आहे आणि त्या फवाऱ्याचा उल्लेख मी कसं करणार आहे त्यांनी तर मला सांगितलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो एक मिनटातच. एक मिनटं थांबा, कोणत्या पद्धतीमध्ये फवारायचं आहे तुम्हाला मी दाखवू शकतो. बघा, नवीन एक प्रोसिजर मी बनवलं आहे, हे बघू शकता तुम्ही. या प्रकारे मला फवारायचं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, या प्रकारे मी नियोजन केलेलं आहे बघा फवारण्याचं, तुम्ही बघू शकता. म्हणजे तोंडावर ह्याच्यात जाऊ नये म्हणून ह्या प्रकारे मी फवारा चालू करत आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे आपलं काम चालू होणार आहे. तरी यामधून म्हणजे तोंडावरती आपल्या काही पडत नाही आणि काही प्रॉब्लेम पण होणार नाही म्हटलेलं आहे, म्हणून त्यामुळे मी हे एक नवीनच बनवलं आहे. तरी तुम्ही सर्वांनी अशा प्रकारे फवारा आणि औषधाला चांगल्या प्रकारे सांभाळूनच तुम्ही फवारा. औषधं भरपूर असे डेंजर आहेत, तुम्हाला काय सांगायचं. औषध मी फवारलो तर माझ्या डोळ्याचं पूर्ण असं दोन दिवस असं गुदगुद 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 करून का नाही दोन दिवस मला बरोबर नव्हतं. त्यामुळं त्यांनी सांगितलं, संजय कांबळे दादा तुम्ही चांगले व्यवस्थित फवारा आणि औषधं डेंजर आहेत म्हणल्यामुळं मी ह्या प्रोसिजर केलेला आहे. तरी आता मी थोड्याच वेळामध्ये फवारणार आहे. तरी सर्वांना या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग टाकलेला आहे, तरी सर्वांनी भरभरून सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. आणि चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, जय भीम, नमो बुद्धाय, कडक निळा भडक जय भीम. यूट्यूबमधील सर्व शेतकऱ्यांना.